Pratham Post.
एवढा स्वस्त नाही. सरकारचा जीव घेऊ असं जीव देऊ नका. खाली या. सगळ्याला विनंती आहे तुम्हाला, खाली या. तुम्हाला सगळ्याला हात जोडून विनंती आहे, खाली या.
आहे. ऐका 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 हे बाळा, जाहीर सलाम. तुम्ही जे आंदोलन केले ते खरोखरच वाखाणण्याजोगं आहे, पण तुमच्या ज्या भावना आहेत त्या भावना तीव्र आहेत, सरकारपर्यंत पोहोचतील याची
अरे निर्दयी सरकारचं करायचं का? अरे निर्दयी सरकारचं करायचं का?
जरांगे आप आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। मनोज दादा जरांगे आप आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। लड़ेंगे जीतेंगे।
समाजाच्या वतीनं मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील हे आंतरवाली येथे आमरण उपोषणाला बसलेले आहेत. आज त्यांचा सहावा दिवस आहे. सरकार कोणत्याही त्यांच्याकडे लक्ष देत नाही. त्याच्यामुळं नि- सकल मराठा समाज निलंगा तालुक्याच्या वतीनं आम्ही आज या ठिकाणी आंदोलनाचा पवित्रा घेतला होता. आमचे मराठा बांधव, तीन मराठा बांधव हे निलंगा शहरातील टावरवरती चढून सरकारच्या विरोधात निषेधात सरकारच्या निषेधामध्ये हे आंदोलन त्यांनी पुकारलेलं होतं. पण सरकार कोणतीही मराठा समाजाकडे लक्ष न देत असल्यामुळं मराठा समाजाच्या भावना ह्या तीव्र होत आहेत. पुढील काळामध्ये जर सरकारने मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या मागण्या मान्य नाही केल्या तर यापुढे देखील मराठा समाजाच्या वतीनं सरकारला सळो की पळू करू आणि तीव्र ते तीव्र आंदोलन आम्ही या मराठा समाजाच्या वतीनं या ठिकाणी राबवू.
आंदोलनाची पार्श्वभूमी काय, आंदोलन कशासाठी केलं?
गेल्या अनेक दिवसापासून मराठा आरक्षण आंदोलन हे महाराष्ट्रभर चालू आहे. एक वर्षापूर्वीपासून आदरणीय मनोजदादा जरांगे पाटील हे अमरण उपोषणाला कायम बसत सहाव्यांदा अमरण उपोषणाला बसलेले आहेत. तरीही सरकार सातत्याने तोंडाला पाणी पुसण्याचं काम करत आहे. मराठा आरक्षणावर ठोस निर्णय सरकार जोपर्यंत घेणार नाही तोपर्यंत हे आंदोलन कदापि थांबणार नाही, अशी भूमिका सकल महाराष्ट्रातल्या सर्व मराठा बांधवांची आहे. त्याबरोबर त्यांना सोबत असलेल्या सर्व समाज बांधवांची सुद्धा भूमिका आहे. तरीसुद्धा सरकार महाराष्ट्रात बहुसंख्य असलेल्या मराठा समाजाला अगदी डोळ्यामागे ठेवण्याचं काम करत आहे. त्यांना वाटत नाही की या सकल मराठा समाज बांधवाला आरक्षण द्यावं आणि यांच्या लेकराबाळाचं कल्याण करावं. ही भूमिका सरकारने सातत्याने ठेवल्यामुळे याच्या विरोधामध्ये आज आम्ही अनेक आंदोलनाचा भाग घेत घेत आज मुंडन आंदोलन करण्याचं काम निलंगा सकल मराठा समाज बांधव यांच्या वतीने आज करण्यात येत आलेला आहे. आज हे मुंडन आंदोलन आहे, उद्या कदाचित आमच्या नरड्यावरही येणार आहे आणि आम्ही त्यालाही मागे पुढे पाहणार नाही. परंतु आमच्या शेवटच्या टोकापर्यंत जर सरकार लक्ष देत नसेल तर सरकारच्या नरड्यावर सुरी ठेवायची सुद्धा ताकद सकल मराठा समाज बांधवांची आहे आणि सकल मराठा बांधव करून दाखवणार आहेत. आज आमचे मराठा बांधव तिथं वरील टावरवर गेलेले आहेत. या मराठा बांधव आमचे तिथं टावरवर गेलेले आहेत, त्यांच्या जीवाला एखादा धोका येऊ शकतो. जर त्यांच्या जीवाला एखादा धोका आला तर होणाऱ्या ज्या काही घटना आहेत याला प्रशासन जबाबदार असणार आहे. म्हणून या देशाच्या राज्याच्या गृहमंत्र्याला, मुख्यमंत्र्याला कळकळीची विनंती आहे की लवकरात लवकर निर्णय घेऊन हा महाराष्ट्रातला पेटलेला मराठा बांधव शांत करण्याची जिम्मेदारी तुमची आहे, नाहीतर तुम्हाला शांत केल्याशिवाय मराठे शांत बसणार नाहीत असं मी जाहीर आवाहन.
Pratham Post.